आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मागच्या 10 दिवसांपासून मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान 4 दिवसांपूर्वी त्यांनी आपण सरकारला 4 दिवसांची वेळ दिली होती. आता पाणी आणि उपचार घेण्याचा त्याग करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र 4 दिवसात आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे आपण उद्यापासून पाणी आणि उपचार घेणं बंद करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत.
खरं तर जेवढे मनोज पाटील जरांगे या उपोषणामध्ये आहेत तेवढाच मी सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी आहे. सरकारची माननीय जरांगे पाटील आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की जरांगे पाटलांनी हा लढा यशस्वी आपल्याला करायचा, यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय वारंवार आपल्याला विनंती करतात. न्यायमूर्ती खरं तर न्यायमूर्ती शिंदेची समिती या ठिकाणी नेमली आणि त्या समितीला काही अवधी या ठिकाणी वाढवून देण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या माध्यमातून नारायणराव कुचे यांच्या माध्यमातून जरांगे पाटलाला केलेली आहे. मी पुन्हा त्यांना विनंती करतो त्या समितीला काम करण्याची संधी आपण या ठिकाणी द्यावी.
कालचा आलेला निरोप म्हणजे असा आहे की सरकारने शिष्टमंडळाकडे आमचं त्याबाबतचं काय मंजुरीचं पत्र पाठवलेलं नाही. जो जे आहे त्याच्यातही आमच्या शिष्टमंडळाकडे दुरुस्ती केली त्या GR मध्ये म्हणतो की 7 सप्टेंबर दुरुस्ती झालेली नाही.
काल काय झालं? हा राईट नाही झालं.
झाली म्हणलं तर त्याच्यावर हे आला असता ना त्याच्यावर सरसकट मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र द्यायचं.
परवाचा तिकडे हा सरसकट नाही.
हा तेच नाही, होतच नाही तुम्हाला. आता एकच संघात घेतलंय, सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या किंवा मराठा कुणबी म्हणून 2004च्या GRच्या आणखी दुरुस्त्या करा आणि तातडीनं प्रमाणपत्र वाटप झाले पाहिजेत असा आदेश काढा आणि अंमलबजावणी करायला सांगा. एक पत्र इथं आलं की मनोज जरांगे पाणी प्याला म्हणून समजा. कोणाचं बी, कोणाचा पण, कोणाचा पण.
मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळे सरकारची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. कारण जरांगे यांच्या शिष्टमंडळासोबत 2 तासांपेक्षा जास्त काळ चर्चा केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आरक्षणाच्या संदर्भात एक समिती बनवले, मात्र समितीनं एका महिन्याचा वेळ मागितलाय. एका महिन्याचा वेळ देण्याची विनंती शिष्टमंडळाकडे केल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घ्यावं अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. तसंच आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जचं समर्थन कोणीही करणार नसल्याचंही शिंदे म्हणाले.
कालच्या बैठकीमध्ये असंही ठरलं की एक महिन्याचा अवधी त्यांना आपल्याला दिला तर खऱ्या अर्थाने जे काही शिष्टमंडळाचं आणि जरांगे पाटील यांची जी भूमिका मागणी आहे ते सर्व पुरावे असतील किंबहुना ज्या काही सूचना असतील त्यांना त्या कमिटीच्या समोर ठेवता येईल आणि एक कार्यपद्धती देखील तयार करण्याची आवश्यकता आहे. आणि ही सर्व चर्चा काल झाली आणि आम्ही त्यांना उपोषण सोडण्याचं आवाहन विनंती केली. सर्व जी काही चर्चा झाली ही सर्व चर्चा त्यांच्या शिष्टमंडळाने त्यांच्या कानावर घातली. माझं त्यांना आताही आवाहन आणि विनंती आहे की कमिटी शिंदे साहेबांची जी निवृत्त न्यायाधीश शिंदे साहेबांची कमिटी आहे तिला आपण वेळ दिला तर नक्की यामधून काही सकारात्मक बाबी समोर येऊ शकतात. विभागीय उपविभागीय अधिकारी त्यांना आपण निलंबित केलेला आहे. SP आणि ॲडिशनल SP यांना आपल्या जिल्ह्याच्या बाहेर आपण काढलेला आहे आणि DGंची महासंचालकांच्या मार्फत त्याची चौकशी सुरू आहे. Additional DG law and order त्याची स्वतः तिकडे जाऊन चौकशी करतायत. या चौकशीमध्ये जे जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. लाठीचार्जचं समर्थन कुणीही करणार नाही.
शिवसेना आमदार अपात्रतेच्याबद्दल पुढच्या आठवड्यापासून दररोज प्रत्येक आमदाराची प्रत्यक्ष सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे स्वतः ही सुनावणी घेणार आहेत. शिवसेना आमदार अपात्रतेबद्दल सुनावणी पुढच्या आठवड्यात प्रत्यक्ष सुनावणी. राहुल नार्वेकर घेणार सुनावणी. बऱ्याच दिवसांपासून रखडलेली शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता पुढच्या आठवड्यात 14 सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. याकरता दोन्ही गटाच्या शिवसेनेच्या आमदारांना नोटिसा बजावण्यात आली आहेत. या सर्व आमदारांना विधिमंडळ अध्यक्षांच्याकडून प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडण्याचा अधिकार देण्यात येणार आहे. तसंच यावेळी सर्व आमदारांना आपल्याकडच्या काही अतिरिक्त पुरावे असतील तर तेही सादर करावेत असं सुद्धा सांगण्यात येणार आहे. ही सुनावणीची प्रक्रिया कशी पार पडेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पुढच्या आठवड्यात सुनावणीला सुरुवात होईल. सुनावणीसाठी शिवसेनेच्या सर्व गटांना नोटिसा बजावण्यात आली आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या 40 आमदारांना नोटीस बजावली गेली आहे. उबाठा शिवसेनेच्या 14 आमदारांना सुद्धा नोटीस देण्यात आली आहे. अपात्रतेची कारवाई टाळण्यासाठी प्रत्येकाला स्वतंत्र युक्तिवाद करावा लागेल. अध्यक्ष राहुल नार्वेकर स्वतः प्रत्यक्ष ही सुनावणी घेणार आहेत. एकाच दिवशी सर्व आमदारांची सुनावणी घेण्याचा प्रयत्न असेल. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या सुनावणीवरून टोला लगावलाय. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, आमची बाजू खरी आहे असा विश्वास व्यक्त केलाय.
सुनावणीची गरजच नाही आहे इतके दिवस लांबवण्याची. कालच मी एक व्हिडिओ पाहिला, विधानसभेचे अध्यक्ष एका मंचावर दहीहंडीच्या कॉलर उडवून नाचत होते. अच्छी बात है, आप एक फैसला सुनाइए जो तर्कसंगत और न्यायसंगत हो.
हम भी आपके सम्मान में नाचेंगे.
आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, आमचा विधानसभेच्या अध्यक्षांवर विश्वास आहे. आम्ही निवडणूक आयोगामध्ये देखील आमची भूमिका योग्य मांडलेली आहे. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये देखील आमची भूमिका योग्य मांडली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं आता विधानसभेच्या अध्यक्षांना हे अधिकार दिलेला आहे. आमची योग्य बाजू आमदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी मांडतो.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वी एक सूचक वक्तव्य केलं होतं. मेरिटच्या आधारावर ते क्रांतिकारक असा निर्णय देतील, त्यामुळेच या नोटीसी बजावलेल्या आमदारांसह सगळ्या राज्याचं सुद्धा विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे लक्ष लागलेलं असेल. Bureau report, News18 Lokmat. काही दिवसांपासून पुण्याचे दादा नेमके कोण अशा प्रकारची चर्चा रंगत असताना त्याचा पुढचा अध्याय आज पाहायला मिळाला. चंद्रकांत पाटील कार्यक्रमाला येण्यापूर्वीच अजित पवार यांनी कार्यक्रम सुरू केल्यानं चर्चांना उधाण आलं. कार्यक्रमात अजित पवार यांचं भाषण सुरू असताना पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. यावरून उपस्थितांना उद्देशून बोलताना अजित पवार यांनी कार्यक्रमाला उशिरा येण्यावरून चिमटे काढले. अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी मम म्हणत अजित पवार यांना मिश्किल उत्तरही दिलं.
त्यापेक्षा सवयी चांगल्या लावा, सकाळी लवकर उठायला शिका, वेळेला महत्त्व द्या, कार्यक्रमाला वेळेला जायला शिका, वेळेत कार्यक्रम संपवायला शिका, म्हणजे चांगल्या सवयी लागतात.
दादांचा एक स्वभाव आहे की ओरखडा न करता चिमटा काढायचा. तसं तुम्हा सगळ्यांना ओरखडा न येता चिमटा काढलेला आहे आणि तुम्हाला एका अर्थाने पुढच्या काळामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे याच्या सूचना दिलेल्या असल्यामुळे मी एवढं जरी वाक्य म्हटलं की दादांना जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं, ज्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात. दादांच्या भाषणाला मम की माझं भाषण खरं म्हणजे संपेल.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी सभांच्या माध्यमातून एकमेकांवर जोरदार निशाणा साधायला सुरुवात केली. बीडमधली सभा झाल्यानंतर आता कोल्हापुरात अजित पवार उत्तरदायित्व सभेच्या माध्यमातून पलटवार करणार आहे. या निमित्तानं जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा होणार आहे.
शहरात लावण्यात आलेले अजित पवार आणि हसन मुश्रीफांचे कटआउट्स, असंख्य स्वागत कमानी, झेंडे आणि सभेच्या ठिकाणी सुरू असलेली जय्यत तयारी. तपोवन मैदानावर होणाऱ्या अजित पवार गटाच्या सभेसाठी शहरात जोरदार वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. शरद पवारांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर आता अजित पवार गटही आपली ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरलाय.
शरद पवार यांच्या सभेनंतर अजित पवार यांची कोल्हापूरमध्ये उद्या उत्तरदायित्व सभा होणार आहे. या सभेच्या निमित्तानं जोरदार शक्ती प्रदर्शन आहे ते अजित पवार यांची राष्ट्रवादी करणार आहे. या निमित्तानं पाहायला गेलं तर संपूर्ण शहरभर पोस्टर मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहे. तर सभा मार्ग जो तपोवन मार्गाकडे जातो, तपोवन मैदानाकडे जातो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीच्या कमानी लावलेल्या आहेत. रविवारी होणारी जी सभा आहे या सभेकडे संपूर्ण आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले.
कोल्हापुरात होणारी ही सभा शरद पवारांच्या सभेला उत्तर म्हणून होत असल्याची चर्चा रंगलेली आहे. मात्र हसन मुश्रीफांनी या चर्चेचा इन्कार केलाय.
ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या त्या सभा पवारसाहेबांच्या होतील तिथं कार्यकर्त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था राहू नये, कार्यकर्त्यांच्यामध्ये अस्वस्थता जी निर्माण ती होऊ नये, एवढाच आमचा प्रयत्न आहे. परंतु त्यांना उत्तर देणं, त्यांच्या ईर्ष्येवर करणं, शेवटी हे आम्ही त्यांचेच आहोत, त्यांच्यामुळे आम्ही मोठे झालेलो आहोत.
अजित पवार गट शक्ती प्रदर्शन करून सभेद्वारे हल्लाबोल करणार असल्यानं दोन्ही गटातला संघर्ष शमण्याची शक्यता आता पूर्णपणे मावळलेली आहे. Dnyaneshwar Salokhe, News18 Lokmat, Kolhapur.
पुण्यातील अल्पबचत भवन जिल्हा शिक्षक पुरस्कार आणि अध्यक्ष चषक पुरस्कार वितरण कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सहभागी झाले होते. याआधी भावी मुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांचे बॅनर याच पुण्यात लावण्यात आले होते. त्यामुळे आता पुन्हा एकदा अजित पवार यांच्या भावी मुख्यमंत्री गोष्टीवरची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचे सुद्धा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेले बॅनर बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी लागले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा सुरू आहे. भाजपमधील कुठल्याही वरिष्ठ नेत्याचा फोटो या बॅनरवर नाही. या बॅनरखालती भारतीय जनता पार्टी धारूर असा उल्लेख करण्यात आला आहे. या बॅनरमुळे चर्चा तर होणारच. पंकजा मुंडे यांची शिवशक्ती सभा यात्रा ही बीडच्या पाटोद्यात दाखल झाल्यानंतर 700 किलोंचा हार घालून पंकजा मुंडे यांचं दमदार स्वागत करण्यात आलं. फटाक्यांच्या आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरात पंकजा मुंडे यांची मिरवणूक काढण्यात आली. 21 जेसीबींच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. पाटोद्यात कार्यकर्त्यांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. महाराष्ट्राच्या बाहेरचा एक खास बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज राजस्थानमधले माजी राज्यमंत्री राजेंद्र सिंह गुंढा यांनी हजारो समर्थकांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्राच्या बाहेर शिवसेनेचा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा पक्षप्रवेश मानला जातो. राज्याच्या बाहेर शिवसेना पक्ष संघटना वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे आक्रमक आहेत. राजस्थानचे माजी राज्यमंत्री राजेंद्र सिंह गुढा हे उदयपूर वाटी विधानसभा मतदारसंघातले बलाढ्य राजकीय नेते मानले जातात. त्यांच्यासोबत आज हजारो समर्थक शिवसेना पक्षात सहभागी झाले. यावेळेला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा उपस्थित होते.
जिसके अंदर आपके नेतृत्व के अंदर हमारे राजस्थान के भी दिन फिरे और यहाँ भी कल कारखाने आए, उद्योग आए, यहाँ भी इसके लिए आपके साथ कंधे से कंधा मिला के और इस सरजमी से हम शुरुआत कर रहे हैं. सेना के नेतृत्व में शिवाजी और राणा प्रताप की धरती पर हम मिलके काम करेंगे आपके आशीर्वाद से, आपके नेतृत्व में.
प्रिय पूर्व मंत्री और मौजूद विधायक राजेंद्र सिंह गुढ़ा जी का आज शिवसेना में पदार्पण हुआ है. मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूं, उनका अभिनंदन करता हूं.
राजधानी नवी दिल्लीत G20 शिखर संमेलनाला सुरुवात झाली. उद्घाटन समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोरोक्को इथे झालेल्या भूकंपाबद्दल दुःख व्यक्त केलं. सर्वप्रथम पंतप्रधान मोदी यांनी सर्व देशांच्या मान्यवर राष्ट्राध्यक्ष आणि प्रतिनिधींचं स्वागत केलं. त्यांनी देशाची ओळख इंडिया अशी करून न देता भारत अशी करून दिली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परस्पर विश्वासाचं आवाहन सर्व देशांना केलं. यावेळी आफ्रिकन युनियनला G20 परिषदेचं स्थायी सदस्यत्व देण्यात आलंय अशी घोषणासुद्धा पंतप्रधानांनी केली. यामुळे आता G20 नाही तर 21 म्हटलं जाईल असं मोदी म्हणाले. पंतप्रधान मोदी ज्या ठिकाणी बसले होते इथे सुद्धा त्यांच्या नावासमोर भारत असं लिहिण्यात आलं होतं. याशिवाय मोदींकडून अनेकदा भारत असाच उल्लेख करण्यात आला. भारत मंडपममध्ये जगभरातल्या नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली.
भारत में ये पीपल्स G20 बन गया. करोड़ों भारतीय इससे जुड़े. देश के 60 से ज्यादा शहरों में 200 से ज्यादा अधिक बैठकें हुई. सबका साथ की भावना से ही भारत ने प्रस्ताव रखा था कि अफ्रीकन यूनियन को G20 की स्थायी सदस्यता दी जाए. मेरा विश्वास है कि इस प्रस्ताव पर हम सबकी सहमति है. 19 के बाद विश्व में एक बहुत बड़ा संकट विश्वास के अभाव का आया है. युद्ध ने इस ट्रस्ट डेफिसिट को और गहरा किया है. जब हम कोविड को हरा सकते हैं तो हम आपसी विश्वास पर आए इस संकट पर भी विजय प्राप्त कर सकते हैं. आज G20 K president K तौर पर भारत पूरी दुनिया का आह्वान करता है कि हम मिलकर सबसे पहले इस ग्लोबल ट्रस्ट डेफिसिट को एक विश्वास, एक भरोसे में बदलें.
G20 परिषदेसाठी देशाची राजधानी नवी दिल्ली पूर्णपणे सजली आहे. दरम्यान नवी दिल्लीत वेगवेगळ्या ठिकाणी लेझर शो सुद्धा पाहायला मिळतात. दिल्लीच्या कुतुब मिनार इथे आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. लेझर शोच्या माध्यमातून चांद्रयान 3ची प्रतिकृती इथे दाखवण्यात आली. दरम्यान दिल्लीकरांनी देखील या लेझर शोचा खास आनंद घेतला. प्राईम टाईममध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.